नमस्कार, saanvi's healthy recipe आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल एक पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत. या पदार्थाचे नाव आहे नारळी भात. हा आपण गूळ घालून बनवणार आहोत. चला तर मग पाहूया याची सर्वात सोपी पद्धत. त्यासाठी आपण एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे मी स्वच्छ धुवून वीस मिनिट पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही घरातील दुसरा कोणताही तांदूळ वापरू शकता. एक वाटी ओल्या नारळाचा खीस, एक वाटी गूळ, दोन चमचे साजूक तूप, काजू आणि बेदाणे. त्याचबरोबर आपण खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये एक छोटा तुकडा दालचिनी, तीन लवंग, दोन हिरवी वेलची घेतलेली आहे. आता आपण कृती करूया. सर्वप्रथम आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. आता आपण बेदाणे मंद गॅसवर परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण काजू देखील मंद गॅसवर परतून घ्यायचे आहेत. आता आपले काजू फ्राय होत आलेले आहेत. हे काजू आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण खडे मसाले टाकलेले आहेत, ते देखील परतायचे आहेत. त्यामध्ये भिजवलेला तांदूळ घातलेला आहे, हा देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मंद गॅसवर साधारण याला दोन मिनिट लागतात फ्राय व्हायला. आपण एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, तर त्यासाठी आपण दोन वाटी गरम पाणी घालणार आहोत. हे आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम वाढ वाढवायची आहे आणि चांगलं उकळून घ्यायचं आहे. याच्यातील सर्व पाणी आटलं पाहिजे. हे बघा, याच्यातील सर्व पाणी आता आटलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिट चांगली दणदणीत वाफ द्यायची आहे. म्हणजे लो फ्लेमवर आपला भात चांगला शिजेल. आता आपण चेक करूया. हे बघा, सर्व पाणी आटलेलं आहे आणि आपला भात देखील शिजलेला आहे. त्याचबरोबर मोकळा सुद्धा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत.
हा भात आपण हलवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यात जी वाफ तयार झालेली असते ती निघून जाते आणि आपला भात हा असाच मोकळा राहतो. हा भात आपण थंड करायला ठेवणार आहोत. आता आपण कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे, त्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, नाहीतर गूळ हा पटकन करपतो. आता आपण हा गूळ वितळून घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी नारळाचा खीस घातलेला आहे. हे खोबरं आणि गुळाचं मिश्रण आपण परतून घेणार आहोत. हे चांगलं मिक्स करायचं आहे. यासाठी साधारण एक मिनिट लागतो. हे बघा, आता चांगलं मिक्स झालेलं आहे. हे असं मिश्रण ओलसरच ठेवायचं आहे. आता या मिश्रणामध्ये आपण शिजवलेला भात घालणार आहोत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे. हे बघा, मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये फ्राय केलेले काजू आणि बेदाणे घातलेले आहेत, हे देखील मिक्स करून घ्यायचं आहे. ही सर्व प्रोसेस आपण मंद गॅसवर करत आहोत. हे आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून याला एक मिनिट वाफ द्यायची आहे. जास्त वेळ वाफ द्यायची नाही, फक्त एक मिनिटच शिजवायचं आहे. आता एक मिनिटानंतर आपण चेक करूया आपला भात तयार आहे का. हे बघा, आपला भात तयार आहे. छान रसरशीत, कलर पण किती छान आलेला आहे आणि मोकळा सुद्धा झालेला आहे. आता आपण हा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आपला भात तयार आहे. रसरशीत असा नारळी भात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.